तर जय श्रीराम मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पण आहे शूट आणि शूटला आलो आहे, लोकेशनला पोचलेलो आहे. आज आमचे खास कोरिओग्राफर विजय दादा गायकर पण बरोबर आहेत, खास त्यांना घेऊन आलो आहे आम्ही आज. त्यांचं कारखान्याचं काम चालू आहे, गणपतींचं सीझन आहे आणि फुल लोड आहे, तरी पण ते टाईम काढून आमच्याबरोबर आलेले आहेत आज. आणि हा आहे फार्म हाऊस आजचं लोकेशन, पूर्ण दिवस इथंच शूट चालणार आहे. आज सोनालीताई पण आहेत शूटला, ते येतील तेव्हा दाखवतो तुम्हाला कसा होतो काय शूट. तर चला बघूया किती वेळ लागतोय आणि कसा होतोय शूट. तर चला दादा बघूया आता. पनवेलवरून शशीबाई आले बघा आमचा. हा आहे लोकेशन आपला आणि शशीची एंट्री होते. बाई उतरले. सो गाईज, उद्घाटन करायला घेतलेलं आहे. 2 वाजलेले आहेत, नेहमीप्रमाणे लेट आणि थेट 12 वाजेपर्यंत. सिंगर दिनेश भोष्टे, पुरी टीम,
पाऊस कधीपासून इकडं? आता मागाशी ऊन होता. तिकडं पाऊस नाही.
उद्घाटन चालू आहे. तर चला बघूया किती टाइम लागतोय.
थांबा, तुम्ही कुठं घाबरता लगेच?
मोरया.
चला, यावर्षी पठार झाला पाहिजे हो. टाइमपास करू नका. गणपती बाप्पा.
चालू आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, अजून एक आहे ना. गणपती बाप्पा
मोरया.
हा.
पहिले दादाला द्या आणि व्हिडिओ काढा पाचताना.
हा? अरे देवा, असं करायला काय? हा?
मग तुमचा आवाज चांगला नको यायला.
कपडा कुठे गेला?
या ना पुढं. मागे घे. लगेच विसरता. आता तुम्हाला फक्त मागं आल्यानंतर यो पाय पुढं टाकायचं आहे आणि लगेच तुम्हाला मागे यायचं, फक्त ठुमका द्यायचा बस. यो पाय हिलूच नका तुम्ही जागेवर. गेले या पटापट घ्या पुढे जरा, एकच झाली ना तुम्ही.
पटापट.
गाईज, फायनली पहिली टेक लागलेली आहे आपली.
आई जरा आपला पुन्हा एकदा नवीन गाणं, आपले पनवेलचे पडवे गावचे सर्वांचे लाडके समाजसेवक प्रल्हाद दादा भोईर यांचा गाणं आहे.
आता त्या जागेवर आहे ना, उठून पटकन मागे पुढे होणार आहे. त्यांच्या कडेला पण जास्त जाऊ नका, इथूनच मागे फिरा.
आज गाणं शूट करतो गाईज. आम्ही आलेलो आहे दुंदरे गावात भोपी फार्म हाऊस. आपल्या अनिल भोपी यांचा फार्म हाऊस खूप छान आहे दादा. यायचं असेल तर या, कॉन्टॅक्ट नंबर देतो बायोमध्ये.
बरे यार, आज बेकार आहेत, पाय बी सुजून राहिले.
लय लांबशे आलेले.
तू केलं का रे माझं काम केलं थोडंफार तर केलं का?
काय मग चालू होता ना पहिल्या स्टार्टिंगला.
धन्यवाद.
गाईज, दिनेश भोसटे सिंगर रेडी आहेत. फुल 50 तोला आज आहे. काय नंतर घे. सोनालीताई भोईर पण हजीर. चला पटापट.
तेच नाही पाय ना बाय.
नुसती काय चालले आज, काय विषय?
चालेल.
दीदी पण असत.
हे इकडे बघ ना हे. हो.
हाय बाय. चल ना.
ऐका ना, शेवटला मी नाही टाकले, बघितला का? फक्त दोनच लाईन येतात का?
तुम्ही या इकडं,
या इकडून असं जवळ.
तुम्ही आधी काय करायला आता लाईव्ह चालू आहे.
आता गणपतीची एंट्री आहे आणि गाड्यांची फुल घे ना, इकडं गाड्या लागल्यात, गाड्या आहेत आणि चल बोलू
ए काय करतो गाडी
घे चल
जाऊ दे तुझ्या थांब, तिन्ही गाड्या घ्या, आधी तिन्ही गाड्या घ्या. अरे इकडं तुला क्लोजअप मागे ये.
आरतीला येऊन दे आधी थांब. ऑलमोस्ट सॉन्ग झालेला आहे आता, 50% आता कोरसचा स्टेप चालू आहेत, बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला.
बाकी थोडी गाईज आपली यांचं होते, मग आपण जाऊया.
मग लिपसिंगला दाखवू याचा अख्खा आपण काय आहे ते. दिनेश सिंगर आपले खासम खास. चला लास्ट एक चालू आहे. आमचा ग्रुप फुल दमलेला आहेत. नाही हो आमचा
अरे दादा दोन्ही हाताने आपण
दादा कसा
हे बघ, ना असा खचकन दाब.
15-20 उडो डायरेक्ट.
दाब कडक, दाब दाब अजून तो. हा बस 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 झाला.
सो गाईज पॅकअप झालेला आहे, सगळी जेवायला गेले आणि आम्ही दोघंच गणपती बाप्पाजवळ. आजचा लोकेशन झालेला आहे सगळा, स्टँड, कॅमेरा आमचा ना इकडं सगळा. ओके मग thank you. चला बाय बाय, गुड नाईट.